मोहोळ केंद्राची गुणवत्ता तालुक्यात अग्रेसर, केंद्रप्रमुख सुरेश पवार. 30 जानेवारी 2025 रोजी मोहोळ केंद्राची शिक्षण परिषद उर्दू शाळा मोहोळ या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी बोलताना केंद्रप्रमुख सुरेश पवार म्हणाले की आपले केंद्र हे सर्व गुणसंपन्न असून प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर असते. त्याचबरोबर केंद्रांमध्ये मोठमोठ्या पटाच्या संख्या असून सुद्धा आपले काम येथील मुख्याध्यापक सर्वतोपरीने प्रयत्न करीत असतात. यावेळी विषयानुसार पॅट चाचणी निकाल खाजा बंदेवाज शेख यांनी केले. अध्ययन निष्पत्ती कृती आराखडा सुधीर मोठेसर यांनी केले, तर ICT व तंत्रज्ञान याचा शिक्षणात वापर याबाबत मेहबूब अन्सारी सर यांनी मार्गदर्शन केले. घर घर संविधान या उपक्रमाच्या अंमलबजावणीबाबत विमल राऊत मॅडम यांनी सर्व शिक्षिकांना मार्गदर्शन केले. इतर विषयाच्या संदर्भातील चर्चा या शिक्षण परिषदेमधून राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालेल्या अहिल्या कांबळे मॅडम, उर्मिला भिसे मॅडम, यास्मिन बागलकोटे मॅडम यांना सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, साहित्य, राजकीय, वैद्यकीय, पत्रकारिता उल्लेखनीय काम करणाऱ्या शिक्षकांना सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विमल राऊत मॅडम यांनी केले, तर आभार सुधीर मोटे यांनी मानले.